श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, bail pola आणि त्याचबरोबर येणारी Pithori Amavasya या दिवशी महिलांनी कोणते खास उपाय करावेत, शिवाय या दोन सणांनाच आपल्यासाठी काय महत्त्व आहे यावर सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. bail pola आणि Pithori Amavasya हे दोन्ही सण महाराष्ट्रातील शेतकरी आणि महिलांसाठी खूप महत्त्वाचे असतात. bail pola शेतकऱ्यांसाठी त्यांच्या बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सण आहे, तर Pithori Amavasya ह्या स्त्रियांकडून त्यांच्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी साजरा केला जातो. मात्र bail pola आणि Pithori Amavasya kadhi aahe? तर मराठी पंचांगानुसार अमावस्या तिथी दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांपासून सुरू होणार आहे. ती दिवसभर असेल. त्यानंतर तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत ही तिथी असणार आहे. उदय तिथीनुसार दोन सप्टेंबरलाच Pithori Amavasya असणार आहे. अशा स्थितीत Pithori Amavasya ही पितरांसाठी विशेष मानली गेली आहे. त्याशिवाय Pithori Amavasya ही शुभ तिथी मानली गेली आहे आणि याच दिवशी bail pola साजरा केला जाणार आहे. या दिवशी ज्या घरात बैल नसतात ते लोक मातीच्या बैलाची पूजा करतात. अशा प्रकारे बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. त्याचबरोबर हा bail pola केवळ पुरुषांसाठीच नाही तर महिलांसाठी देखील महत्त्वाचा असतो. म्हणूनच या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करून मग बैलांच्या पूजेत सहभागी व्हायचं असं सांगितलं जातं. शिवाय श्रावण अमावस्येला Pithori Amavasya देखील म्हणतात. या दिवशी पूर्वजांसाठी दान, स्नान आणि तर्पण यांचे विशेष महत्त्व आहे. Pithori अमावस्येला महिला आपल्या पती आणि मुलांसाठी उपवाससुद्धा ठेवतात. या दिवशी देवीची पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की जर या दिवशी काही उपाय केले तर आपलं भाग्यही बदलू शकतं. एवढंच नाही तर धनलाभाचे मार्गही मोकळे होऊ शकतात. आता Pithori Amavasya नक्की काय आहे आणि ती पूजा कशी करायची? तर ही अमावस्या म्हणजे मातांच्या आणि त्यांच्या मुला-मुलींच्या कल्याणासाठी असणारी एक विशेष पूजा आहे. या दिवशी सप्तमातृका म्हणजे सात देवींची पूजा करण्याची सुद्धा परंपरा आहे. या पूजेसाठी महिलांनी सात प्रकारच्या पिठांपासून सप्तमातृकांच्या स्वरूप तयार करावं.
मग त्यांची विधिपूर्वक पूजा करावी. हे करताना महिलांनी आपल्या मुलांच्या आरोग्याची, दीर्घायुष्याची आणि समृद्धीची प्रार्थना करावी असे म्हणतात. बऱ्याच भागांमध्ये ही पूजा केली जाते. शिवाय Pithori Amavasya त्या दिवशी अशी महिलांनी ओटी भरण्याची प्रथा आहे. त्यात तांदूळ, हळद, कुंकू, फळे, नारळ आणि दक्षिणा ठेवून देवीला अर्पण केले जातात. हा विधी केल्याने कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी येते असे म्हटले जातात. आणि या दोन्ही सणांच्या निमित्ताने महिलांनी काही खास उपाय देखील सांगितले गेलेत, जे धनलाभ करण्यासाठी महत्त्वाचे ठरू शकतात. या दिवशी देवीची उपासना करावी असे म्हणतात. या दिवशी देवीची उपासना करताना तुळशीच्या रोपात एक रुपयाचं नाण्याचे विसर्जन करावे. याने धनलाभ होतो असे म्हटले जाते. या व्यतिरिक्त आणखी एक उपाय म्हणजे गाईच्या तुपाचा दिवा लावावा. या तुपाच्या दिव्यानं देवीची आरती करावी. यामुळे सुद्धा आर्थिक समृद्धी येते असे मानले जाते. याही व्यतिरिक्त श्रीसुक्ताचं पठण केल्याने देखील धनलाभ होतो. महिलांनी या दिवशी श्रीसुक्ताचं पठण आवर्जून करावं, कारण हे अत्यंत फलदायी मानले गेले आहे. शिवाय अनेक महिला आपल्या प्रथा पद्धतीनुसार Pithori देवीची पूजासुद्धा करतात, ज्यात आपल्या घरातील मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी Pithori देवीची पूजा केली जाते. गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या पिठोऱ्यांच्या मूर्तीसुद्धा तयार केल्या जातात. विवाहित स्त्रिया आपल्या मुलांसाठी उपवास करतात. तुम्हीसुद्धा Pithori देवीची पूजा करत असाल तर काय करावं, तर दिवसभर निर्जळी उपवास करावा आणि Pithori देवीची कथा वाचावी. याचबरोबर पूजा करताना देवीला दुर्वा आणि बेलपत्र अर्पण करावं. घराची स्वच्छता आवर्जून करावी आणि पवित्र जागी पूजेसाठी सुंदर रांगोळी काढावी. आता Pithori अमावस्येच्या दिवशी काय करू नये, तर या दिवशी कोणतेही नकारात्मक विचार मनात येऊ देऊ नये. मुलांचं भलं होण्यासाठी सकारात्मक राहावं. शिवाय Pithori अमावस्येच्या दिवशी धार्मिक नियमाचं पालन करणं शुभ मानलं जातं, म्हणून धार्मिक नियमसुद्धा आवर्जून करावं. हे उपाय आणि कर्म आपल्याला आपल्या कुटुंबाला शांती, समृद्धी आणि आरोग्य प्राप्त करण्यास नक्कीच मदत करू शकतात असे सांगितले जाते. तर मित्रांनो, Bail pola आणि Pithori Amavasya हे सण आपल्या जीवनातील आनंद आणि समृद्धीचे प्रतीक आहे. यातील पारंपरिक विधी आणि धनलाभाचे उपाय करून आपणही आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आणू शकता. चला तर यावर्षी या सणांना आपण मोठ्या उत्साहात साजरा करूया. तुम्हीसुद्धा Bail pola आणि Pithori Amavasya हे सण साजरे करता का, हे कमेंट करून नक्की सांगा.